मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलेलं आहे आणि दोन हजार पंचवीसला सुरुवात होणार आहे. त्यानिमित्ताने हा ब बनवलेला हा व्हिडिओ. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी महिन्यानुसार येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या अवतीभोवती एक पारंपरिक विचाराचे ट्रॅडिशनल प्रिन्सिपल्स जपणारे वरिष्ठ लोक, असं म्हणूयात की काही यंगस्टर्सही असतात, जेव्हा आपण त्यांना विश करतो म्हणजे शुभेच्छा देतो, हॅपी न्यू इयर असं म्हणू, तर तेव्हा ते बोलतात की नाही, आमचं नवीन वर्षाची सुरुवात जी होते ती पाडव्यापासूनच होते. तर माझं म्हणणं असं आहे की हॅपी न्यू इयर बोलून दोन शब्द बोलल्याने कोणाला आनंद होत असेल तर बोलायला काय हरकत आहे. पेशंटचे आलेले अनुभव, त्याचबरोबर स्वतःची काही बुक्स वाचनात आल्यानंतर, स्वतःचे काही अनुभव आल्यानंतर एक पाच पॉईंट्स माझ्या लक्षात आले की ते प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक वयोगटा वयोगटातील व्यक्तीकडे हे पॉईंट्स असायलाच हवेत किंवा ह्या पॉईंट्सनुसार जर आपल्या आयुष्यामध्ये सुधारणा केली तर भरपूर काही हाती लागू शकते. त्यासाठी आज दोन हजार चोवीसला निरोप देताना, दोन हजार पंचवीसची सुरुवात होताना या पॉईंट्सचा आपण नक्की अनुकरण करूयात, यासाठीच हा व्हिडिओ. मित्रमैत्रिणींनो, दोन हजार चोवीसचा पहिला लेसन आहे मुळाकडे राहणं, म्हणजे रूट. रूट म्हणजे आपली मुळं, म्हणजे आपण म्हणूयात की प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे आणि प्रत्येक व्यक्तीची काही प्रिन्सिपल्स आहेत. म्हणजे काय, तर आपल्याला काय आवडतं, काय नाही आवडत, आपल्याला कसं राहायचं आहे, कसं वागायचं आहे. मग एखादा स्टुडंट असू द्या किंवा एखादा ग्रॅज्युएट व्यक्ती असू द्या असू द्या किंवा एखादं एक समाजातलं नामांकित व्यक्तिमत्व असू द्या किंवा चाळीसी नंतरचा व्यक्ती असू द्या किंवा रिटायरमेंट झालेली आहे माझी, तर मग मी समाजामध्ये कसं वागायचं आहे हे समजून घेणारी व्यक्ती की आजवर त्याला ही गोष्ट समजलेली नाही आहे, त्या सर्वांसाठी मुळाकडे राहणं म्हणजे आपण आपल्याला समजून घेणं, आपले स्वतःचे प्रिन्सिपल्स डेव्हलप करणं, हे पहिला पॉईंट, पहिला लेसन दोन हजार चोवीसचा. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच शिकणार आहोत की दोन हजार चोवीसने आपल्याला लाईफमध्ये लेसन्स काय दिलेले आहेत, आपण दोन हजार चोवीसमध्ये काय शिकलेलो आहोत आणि दोन हजार पंचवीस येताना त्यामध्ये आपण हे इम्प्लिमेंटेशन कसं करणार आहोत, म्हणजे कसं वागायचं आहे, कसं राहायचं आहे, हे आपल्याला जे दोन हजार चोवीसने शिकवलेलं आहे ते आपण बघूयात. मुळाकडे राहणं, सेल्फ प्रिन्सिपल्स ओरिएंटेड, यामुळे काय होणार? आपलं स्वतःकडे लक्ष जाणार आणि आपण आपल्याला ओळखायला शिकणार. मग ते यामध्ये वयोगटाची बिलकुलच बंधन नाही आहे. स्वतःला ओळखणं हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि तेवढा वेळ प्रत्येक व्यक्तीकडे असतो, हेच इथे सांगायचं आहे. दोन हजार चोवीसचा सेकंड लेसन आहे ॲक्सेप्टन्स. ॲक्सेप्ट करणं आणि तेही अगदी सहजरित्या ॲक्सेप्ट करणं. काही लोक बोलतात, असं कसं सहज ॲक्सेप्ट करायचं? तर नाही, ॲक्सेप्ट करायचं म्हणजेच काय? निसर्गही आपल्याला आपल्या कोणत्याही कंडिशनचा, आपल्या स्वभावाचा विचार न करता प्रत्येक व्यक्तीला तो ॲक्सेप्ट करतोच. सूर्यही प्रत्येक व्यक्तीला तसाच ॲक्सेप्ट करतो. म्हणजेच काय, तुम्ही काल एखादा व्यक्ती सपोज खूप तापलेला होता, सूर्य म्हणत नाही की हा हा काल खूप तापलेला होता, आज याच्यावरती प्रकाशच टाकत नाही, किंवा असं तो म्हणत नाही की जाऊ दे त्याला आज अंधारातच बसू दे. नाही, जसं की निसर्गाने आपल्याला ॲक्सेप्ट केलेलं आहे तसंच आपण सर्वांना त्यांच्या कंडिशनचा विचार न करता ॲक ॲक्सेप्ट करावं, हेच इथे सांगायचं आहे. म्हणजेच काय मित्रमैत्रिणींनो, financial changes, climatic changes, geographical changes, कितीही चेंजेस लाईफमध्ये आले तरीसुद्धा आपण ते सगळे ॲक्सेप्ट करणार आहोत, कारण ॲक्सेप्ट करण्याव्यतिरिक्त आपल्या हातामध्ये काहीही नाही. दोन हजार चोवीसमधील तिसरा लेसन हा आहे की क्लिअरिटी. क्लिअरिटी म्हणजे काय? मी असा असा आहे आणि मला असं असं हवं आहे. म्हणजेच आपण व्यवहार करताना म्हणूयात किंवा प्रॅक्टिकली प्रोफेशनली बाहेर वावरतानाही क्लिअरिटी कशी उपयोगात पडते, कारण यामुळे काय होतं, आर्थिक नुकसान आपसं आपलं होत नाही, त्याचबरोबर वेळ वाचतो, त्याचबरोबर आपल्याला फार काही एक्सप्लेन करावं लागत नाही, त्याचबरोबर आपल्याकडे येणारे व्यक्तीही त्यांचा क्लिअरिटी अँगल चेंज करूनच आलेले असतात, त्यामुळे एक्सप्लेन करण्यास फार काही लागत नाही. त्याचबरोबर फॅमिलीमध्ये क्लिअरिटी अँगल कसा उपयुक्त ठरतो? रिलेशनशिपमध्ये, फॅमिलीमध्ये जेव्हा एखादा व्यक्ती असतो तेव्हा कम्युनिकेशन वाढते, त्याचबरोबर क्लिअरिटी जपल्यामुळे जास्त प्रमाणात एक्सप्लेन करण्याची गरज पडत नाही, त्याचबरोबर गॉसिप्स होत नाहीत, त्याचबरोबर आपण म्हणूयात की संशयवृत्ती रिलेशनशिपमध्ये बळावत नाही. हा इतका सारा फायदा एका क्लिअरिटीमुळे होतो. परंतु आपण बघतो की समाजामध्ये वावरत असताना क्लिअरिटी जपणारे लोक लोकांना फारसे आवडत नाहीत, पण क्लिअरिटी ही तितकीच महत्त्वाची आहे. आणि व्यक्तिमत्व विकासासाठी क्लिअरिटी हा जो पॉईंट आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तो फॅमिली रिलेशनशिपमध्ये तेवढाच महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर आपण म्हणूया की प्रोफेशनलीही हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. दोन हजार चोवीसने दिलेला चौथा लेसन म्हणजे यामध्ये आहे स्वतःला नरिश करणं, physically as well as mentally nourishes own self. म्हणजेच काय, यामुळे काय होणार आहे की स्वतःला जपणं, स्वतःची काळजी घेणं म्हणजे तो व्यक्ती स्वार्थी आहे का, तर नाही. स्वतःला जपणं, स्वतःची काळजी घेतल्यामुळे आपल्याला काय आवडतं, काय नको आहे हे समजतं. त्याचबरोबर यामुळे शारीरिक फिजिकल फिटनेस म्हणूया, त्याचबरोबर मानसिक विकासासाठी नरिशमेंट हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा ओ पी डीला पेशंट आल्यानंतर त्यांना मी विचारते, तुम्हाला काय आवडतं खायला, तेव्हा ते अक्षरशः शून्यात गेल्यासारखे वाटतं. म्हणजे त्यांनी आजपर्यंत मला काय आवडतं या गोष्टीचा त्यांनी कधीच विचार केलेला नसतो. आता आपण म्हणूयात की स्वतःला जपणं, स्वतःला काय हवं काय नको हे बघणं म्हणजेच नरिशमेंट. नरिशमेंटमध्ये आपण असं म्हणूयात की लहान मुलांसारखं खेळणं, आपले छंद जोपासणं, त्यामध्ये म्युझिक असेल, जे सॉन्ग आपल्याला आवडतं ते ऐकणं म्हणूयात, किंवा जास्तीत जास्त बुक्स वाचणं, यामुळे आपण आपले छंद जोपासतो. त्याचबरोबर शारीरिकरित्या आपण आपला फिटनेस सांभाळतो, म्हणजेच काय, मानसिक नुकसान होण्यापासूनही वाचतं. नरिशमेंटने काय होणार आहे, मनाला काय हवं आहे काय नको आहे हे समजणार आहे. आपल्याला कोणत्या गोष्टीमुळे त्रास होतो, त्याचबरोबर कोणते विचार केल्यामुळे त्रास होतो हे समजणार आहे. मन आपले कोणत्या गोष्टीमुळे उल्लसित होते, आनंदित होते हे समजणार आहे. त्यामुळे स्वतःला नरिश करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. दोन हजार चोवीसने दिलेला शेवटचा लेसन म्हणजे पाचवा लेसन तो आहे स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी म्हणजे स्वतः स्टेबल राहणं. स्टेबल म्हण राहणं म्हणजे स्वतः ठाम राहणं, स्वतःच्या प्रिन्सिपलवरती ठाम राहणं. त्याचबरोबर जो व्यक्ती क्लिअरिटी जपतो, त्याचबरोबर जो व्यक्ती स्वतःच्या तत्वांशी ठाम राहतो, यामुळे काय होतं तर स्टॅबिलिटी या प्रिन्सिपलमध्ये तो स्वतः ठाम राहण्यास मदत होते. बऱ्याच वेळा असं होतं की हेल्थ प्रिन्सिपल्स चेंज होताना दिसतात. म्हणजेच काही वर्षांपूर्वी असं होतं की तूप खाल्ल्यानंतर वजन वाढतं. सध्या जी बुलेट प्रूफ कॉफी फेमस आहे की जी जिच्या ॲडव्हर्टाईजमध्ये कॉफीमध्येच तूप ॲड केलं जात आहे आणि याने वजन कमी होत आहे असं नवीनच लागलेला शोध आहे. म्हणजे हेल्थ इंडस्ट्रीमध्येही अत्यंत चेंजेस होत असतात. तर ती बुलेट प्रूफ कॉफी कशी बनवलेली आहे किंवा काय याचा व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये आपण बनवलेलाच आहे, तर तो आपण बघू शकता. त्याचबरोबर इथे हे सांगायचं की हेल्थ प्रिन्सिपलही स्टेबल नाही आहे. म्हणजे तुम्ही स्टेबल असणं, तुमचे विचार किंवा तुमचे प्रिन्सिपल्स स्टेबल असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही स्टेबल नस नसता तेव्हा पुढचा व्यक्ती तुम्हाला अनस्टेबल करून टाकतो. म्हणूनच हे असे बरेचसे पेशंट बऱ्याच वेळा असं होतं की ओ पी डीला आल्यानंतर डॉक्टरांनाही अशा प्रिन्सिपल्सने संभ्रमात टाकतात. स्टॅबिलिटी हा प्रिन्सिपल, हे पाचवं प्रिन्सिपल का सांगितलेलं आहे, तर आपण कोणत्याही कंडिशनमध्ये स्टेबल राहणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही क कंडिशनमध्ये जेव्हा आपण स्टेबल राहू तेव्हा आपण शेवटपर्यंत ह्या आयुष्याच्या शर्यतीमध्ये राहणार आहोत हे इथे सांगायचं आहे. म्हणजेच काय, पुढच्या कंडिशन्स कितीही आक्रमक असू द्या, अनस्टेबल असू द्या, पुढचे पुढचा व्यक्ती कितीही अनस्टेबल असू द्या, तर तुम्ही स्टेबल असाल, स्थिर असाल तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन, कामाचा वेग हा तेवढाच राहणार आहे, हे इथे सांगायचं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे असेच स्वस्त मस्त आनंदित राहा. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या चुका ॲक्सेप्ट करूयात आणि ह्या पाच प्रिन्सिपलचा वागण्याचा किंवा इम्प्लिमेंट करण्याचा दोन हजार पंचवीसमध्ये प्रयत्न करूयात. धन्यवाद. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.